नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला एक मंत्रजप करायचा आहे. हा मंत्रजप केल्यामुळे आपल्या मनातील जी काही इच्छा असेल, जी काही मनोकामना आहे ती लवकरात लवकर पूर्ण होईल. तुम्हीही स्वामींचे भक्त असालच, त्यामुळे स्वामी भक्तीमध्ये, स्वामी सेवेमध्ये कोणतीही लालसा असत नाही. स्वामींना आपल्या भक्ताविषयी सर्व काही माहीत असतं. स्वामी हे सर्वगामी आहेत, त्यामुळे आपल्या भक्ताला काय हवे काय नको हे सर्व त्यांना माहीत असतं, त्यामुळे ते सर्व आपल्या भक्तांना देत असतात. स्वामींचे अनेक मंत्रजप आहेत. या मंत्रजपामध्ये खूप मोठी ताकद आहे. त्या मंत्रामध्ये चमत्कारी ताकद आहे. आपण जर या मंत्राचा जप केला तर आपल्या मनातील जी काही इच्छा मनोकामना आहे ती लवकरात लवकर पूर्ण होईल. ज्या काही अडचणी समस्या असतील त्याच्यावरती मार्ग मिळेल. परंतु आपण जी काही सेवा कराल, जो काही मंत्रजप कराल तो पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायचा आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक मंत्रजप सांगणार आहे. हा मंत्रजप आपल्याला स्वामी सेवेमध्ये करायचा आहे. स्वामी सेवेमध्ये हा मंत्रजप अतिशय प्रभावशाली आहे. आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील त्या पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा मंत्रजप करायचा आहे. दररोज न चुकता आपल्याला 108 वेळा हा मंत्रजप करायचा आहे. हा मंत्रजप म्हणजे इच्छापूर्ती करणारा मंत्रजप आहे. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करणारा हा प्रभावशाली मंत्रजप आहे. तर हा मंत्रजप गणपती बाप्पाचा म्हणजेच श्री गणेशाचा मंत्रजप आहे. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आणि विघ्नहर्ता आहे, त्यामुळे आपल्या जीवनातील जे काही विघ्न आहे ते नक्की दूर करतील आणि आपल्या इच्छा मनोकामना ते पूर्ण करतील. तर हा मंत्रजप असा आहे की ओम ग गौ गणपतये विघ्न विनाशने स्वाहा. ओम ग गौ गणपतये विघ्न विनाशने स्वाहा. तर असा हा मंत्रजप आहे. हा मंत्रजप आपल्याला 108 वेळा दररोज न चुकता म्हणायचा आहे. अतिशय सोपा हा असा मंत्र आहे. या मंत्राचा आपल्याला एक माळी जप करायचा आहे, म्हणजेच 108 वेळा आपल्याला हा मंत्र जप करायचा आहे. यामुळे आपल्या जीवनातील ज्या काही इच्छा मनोकामना असतील, काही अडचणी असतील, काही संकटे असतील तर ती लवकरात लवकर कमी होतील आणि आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील तर त्या लवकरात लवकर पूर्ण होतील. कारण हा इच्छा पूर्ण करणारा आणि विघ्न दूर करणारा असा हा मंत्र आहे. त्यामुळे या मंत्राचा सर्वांनी एक माळी जप करावा. म्हणजेच तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही याचा मंत्रजप करायचा आहे. तुमच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील.
तुम्हीही स्वामी भक्त असाल आणि स्वामींची सेवा मनापासून करत असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.